मी दैनिक वृत्तरत्न सम्राट परिवारातर्फे आपल्या या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि आज सम्राटच्या माध्यमातून जे मी काम करत असताना त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे हे स्टेजच्या समोर विचार विचारावरती बसलेल्या सर्वांना या ठिकाणी मानाचा जयभीम करतो, कारण आज यांच्यामुळे सम्राट टिकलेला आहे. या ठिकाणी प्रत्येक बसलेली जी व्यक्ती आहे ही सम्राटचं देणं लागतंय काहीतरी अशा उद्देशाने या ठिकाणी आले, त्यामुळे या ठिकाणी हा कार्यक्रम मी फार मोठा घेऊ शकलो असतो, परंतु मला गर्दी नको, मला दर्दी माणसं पाहिजे आणि ती दर्दी माणसं या ठिकाणी आपण आलात. मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी आमच्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी आपलं सन्मानपूर्वक आदर करतो. दैनिक वृत्तरत्न सम्राट तसा जुना झालेला आहे, एकवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. बावीसाव्या वर्षामध्ये आम्ही आज या ठिकाणी पदार्पण करतोय आणि ते करत असताना या ठिकाणी माझ्यातर्फे मी त्यांना काय देता येईल, बबनराव कांबळेंच्या माध्यमातून काम करत असताना आज मला अतिशय वाईट वाटतं की आज आमच्यात बबनराव कांबळे नाही आहेत, परंतु त्यांनी विचारांचा खजाना मात्र आमच्या ज्ञानामध्ये ठेवून गेलेले आहेत. आमच्याकडे काय जर असेल तर खजिना आहे, तो एवढा भरून भरभरलेला आहे की आमच्यापासून कोणी सुटू शकत नाही, असे कडक शब्दांचे विचार बबनराव कांबळेंनी या ठिकाणी दिलेले आहेत.
आयुष्याच्या जीवनामध्ये वाटचाल करताना सगळ्यामध्ये महत्त्वाचं आहे की फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन पुढे जाणं सगळ्यात अवघड आहे. बाकी सगळा विचार फार इझिली आहे, सोपा आहे. या फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराच्या आधारावरती राजकारण समाजकारण करणाऱ्या माणसांना सत्ता प्राप्त नाही, हे माझं स्पष्ट मत. आपण जर पाहिलं ना की सत्तेच्या राजकारणामध्ये मी बोलत असताना मी म्हणत असतो की आमची मंडळी पाहताना आम्ही सामाजिक गुलामगिरीतून बाहेर पडलो पाटील साहेब, पण आम्ही मानसिक गुलामगिरीत अडखळत चाललेलो आहोत. सामाजिक गुलामगिरीतून बाहेर पडणं फार सोपं आहे, परंतु मानसिक गुलामगिरीत जे अडकत चाललेलो आहोत त्यातून बाहेर पडणं सगळ्यात अवघड होईल. या ठिकाणी ताहिरभाई सत्तेच्या निवडणुकीच्या राजकारणाची चर्चा करत असताना आंबेडकरी फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा कार्यकर्ता हा धैर्यहीन आहे हे शंभर टक्के निश्चित आहे. कारण त्याची मानसिकताच एवढी दुबळी आहे की मी कुबड्या घेतल्याशिवाय चालूच शकत नाही. पण स्वतःच्या बळाची ताकद जोपर्यंत आपण निर्माण करत नाही तोपर्यंत राजकारणामध्ये तुम्हाला कवडीची किंमत नाही.
बिलकुल किंमत. आणि म्हणून सांगतो तुम्हाला, आपल्या कावड्या आपल्या हातात घेऊन डाव खेळा. कावड्यात कावड्या टाकल्या तर तुम्हाला कुणी हिंग लावून पुसणार नाही, हे बी मी तुम्हाला सांगतो सध्याच्या वातावरणात. पण हा चळवळीचा गाडा शहाणपणाने पुढे न्याल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून ताहिरभाईचा सत्कार होतोय. एक मुस्लिम समाजाचा माणूस राज्याच्या कान्याकोपऱ्यात शिवाजी महाराज, महात्मा फुले, मी सांगणे वेगळं, ताहिरभाईंनी सांगणं वेगळं, पाटील साहेबांनी सांगणं वेगळं, पवळे साहेबांनी मांडणं वेगळं. कारण आपल्यापेक्षा इतर समाजापर्यंत फुले शाहू आंबेडकर विचार नेण्याचं काम ताहिरभाईंनी केलंय, ते करत राहत आहेत. रोजाचे दिवस आहेत, त्यांचे सगळे रोजे पूर्ण होऊ प्रार्थना करतो.
खरंच एक चांगला कार्यक्रम आहे सूर्यवंशी सरांनी की आज रमजानच्या महिन्यात त्यांचा कार्यक्रम घेतला. आज रमजानच्या महिन्यात त्यांचा सत्कार घेतला, आज एक मुस्लिम माणसाचा सत्कार घेतला, तर नक्कीच सम्राट पेपर हा वाढणार आहे. आणि या बाबासाहेब आंबेडकरांच्या चौदा एप्रिल रोजी मी सम्राटचे एक हजार अंक खरेदी करून पुतळ्याला वाटायला देतो, म्हणजे जेणेकरून तिला सम्राट हे राहील. आणि एक ॲड सुद्धा देतो पेपरला. आणि सम्राटचे बबनराव कांबळे आणि आमचे वडील म्हणजे यांचे फारच वेगळे संबंध होते. आणि त्यांचे चिरंजीव कुणाल कांबळे त्यांना पण आता आम्ही या संघातच आहोत आणि त्यांच्याबद्दल आम्ही त्यांच्याबरोबर नेहमीच राहू. Republican Party of India Ramdasji Athawale, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आणि सीमाताई आठवले अध्यक्षा यांच्या वतीने सम्राटला हार्दिक शुभेच्छा देतो.
दत्ताभाऊ नेहमीच आपल्या या भागातून सामाजिक उपक्रम घेत असतात आणि या ठिकाणी आज त्यांनी ताहिरभाई शेखांना, ज्येष्ठ विचारवंत व्याख्याते यांना हा पुरस्कार देण्याचं ठरवलेलं आहे. ताहिरभाई यांनाही मी आमच्या साजेड कुटुंबाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
सम्राट पेपर म्हणजे असा पेपर आहे का ते अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारा पेपर आहे. कुठल्याही समाजावर जर अन्याय अत्याचार झाला तर त्याला वाचा फोडण्याचं काम सम्राट पेपर करत आहे. कार्यक्रमाला जे सत्कार मूर्ती आहे ताहिर गाय बाई शेख इथपर्यंत आले, ते माझे बरे वयाने मोठे असले तरी माझे मित्र आहेत. त्यांची सुरुवात म्हणजे अशी आहे का ते फॅक्टरीमध्ये कामाला होते. सुरुवात त्यांची एकदम गुंडगिरी स्टाईल होती, काय पत्ते खेळणे हे ते म्हणजे एकदम असं होतं. मग परिवर्तन झालं की महाराष्ट्रामध्ये त्यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषणासाठी लोक बोलवायला लागले आणि ते बघता बघता महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल बोलणारे पण व्यक्ती झाले. ते म्हणजे माणूस संगतीमुळे कसं घडतो. पूर्वी आपल्या आईवडील म्हणायचे का संगती चांगली ठेवा म्हणजे तुम्ही चांगलं होईल, म्हणजे कसं परिवर्तन झालं. आणि आज त्यांना सम्राटचं पहिले सत्कार त्यांना भेटतंय, हे आमच्या मुस्लिम समाजासाठी मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे.
या ठिकाणी स सम्राट हा फक्त सम्राट विचार मंच हा फक्त मराठवाड्याचा किंवा सावित्रीबाई फुले मंडळाचा किंवा मराठवाडा बौद्ध परिषद समाज मंडळाचा नसून हा संपूर्ण महाराष्ट्राचा सम्राट विचार मंच आहे आणि यामध्ये सर्व जाती धर्माचा आणि सामान्य जनतेचा आवाज पोचवून सामान्य जनतेवर झालेल्या अन्यायाचा आवाज पोचवण्याचं काम हा सम्राट करत असल्यामुळं मगाशी काँग्रेसची कार्यकर्ती महाराष्ट्रावर असलेले आमची ज्योतिताई परदेशी म्हणाले की इकडं हक्काने आणि आपलं आपलं ते कर्तव्य समजून आपण दर महिन्याला ती पावती फाडत जाऊया. प्रत्येक प्रत्येक सभासदाकडून हक्काची ही पावती फाडली जाईल आणि ज्योती परदेशी हे आपण दोघी मनावर घेऊया आणि हा कार्यक्रम आपण पुढे राबवूया आणि सम्राटला होता होईल तेवढा उंच उंच आपण घेऊन जाण्याचा प्रयत्न करूया.
हा चालू केल्यापासून पहिल्या प्रथम पवळे सर बबनराव कांबळे आल्यानंतर त्यांनी मदत केलेली आहे, सादिक भाईंनी केलेली आहे, विठ्ठल आरोडेंनी केलेले आहे, भालेरावनी केलेलं आहे. आणि आता हे सर्वजण सम्राट पेपर कळायला लागल्यापासून आता जे ताई ते काय साळवे वसंतदादा साळवे साहेबांनी जे शब्द एक एक बोलले ते अंगावर काटे येण्यासारखे आहेत. आणि ते शब्द आपण लक्षात ठेवून ज्या ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत, आमचे पाटील साहेब आहेत, पवळे साहेब आहेत, ताहिरभाई आहेत, आमचे बंधू.
आणि कौतुक सांगायचं म्हटलं तर बोपोडीतील आमचे धडाडीचे आमचे सर दत्ता सूर्यवंशी हे गेले बावीस वर्षापासून ह्या पेपरच्या पाठीमागं झटत आहेत. आता सर्वांनी सांगितलं की सम्राट पेपरमध्ये गोरगरिबांची माहिती दिली जाते आणि सम्राट पेपर हा नुसता आमच्यासाठीच नाही तर सर्व इतर जातींसाठी ही सम्राट पेपर आहे. खेड्यापाड्यातील माहिती ह्या सम्राटपासून जेवढं जास्तीत जास्त वृत्तपत्र पत्रक जाईल तेवढं जास्तीत जास्त सर्वांनी आपण प्रयत्न करायचे आहेत. आणि आता सम्राट पेपरच्या माटी पाठीमागे बरेच सगळे उभे राहिले आहेत, कारण की सम्राटमध्ये काय माहिती ती आता कळलेली आहे. आता आपण आता सांगितलं.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं विचारांची देवघेव होते. सम्राट सारख्या एका चांगल्या विचारांच्या वृत्तपत्राला आम्ही सर्व मदत करत असतो. म्हणजे मदत म्हणजे काय, आम्ही जाहिरात देत असतो, जाहिरातीत आमचंही नाव होत असतं, त्यामुळे ती जाहिरात आमच्यासाठी असते, वृत्तपत्रासाठी नसतेच. आपण सर्वांनी सम्राट घ्यावा अशी विनंती करून मी थांबतो आणि शुभेच्छा देतो सम्राटला आणि दत्ताला पण.
ताहिरभाईंचा सत्कार ठेवलेला आहे.
त्याचप्रमाणे निर्मलाताईंचा देखील इथं सत्कार आहे.
आपल्याला माहित आहे, आमचे मित्र ताहिरभाई फार हे जुने आमचे मित्र आहेत, त्यांनी विविध संघटनेमध्ये काम केलेलं आहे. पण ताहिरभाईंनी म्हणजे शिवाजी महाराज आणि त्यातील मुसलमानांचं योगदान याच्यावर देखील पुस्तक लिहिले, लिखाण केलेलं आहे. आपल्याला माहित असेल की त्यांनी बाबासाहेब आंबेडकर व त्या चळवळीतील मुसलमानांचं योगदान, नीतिमत्ता यावर देखील लिखाण केलेलं आहे आणि मुस्लिम धर्माची तत्वे याच्यावर देखील लिखाण केलेलं आहे. म्हणजे एक विचारवंत आहे, एक बुद्धिवादी व्यक्ती आहे, पण पुस्तकं प्रकाशित झालेली नाही, म्हणून हा पडद्यामागचा कलाकार आहे. खऱ्या अर्थानं तो पायरीचा दगड आहे. या पायरीच्या दगडाला खऱ्या म्हणजे मूर्ती म्हणून तुमच्या समोर आणण्याचं काम आज दत्ता सूर्यवंशी यांनी केलेलं आहे आणि या सगळं म्हणजे वृत्तपत्राने केलेलं आहे. आणि म्हणून खरं म्हणजे दत्ताचा मी मनपूर्वक कौतुक करतो आणि त्यांनी एक चांगल्या व्यक्तीला आप समाजापुढे आणण्याचं काम केलेलं आहे, त्यांच्या कार्याला पावती देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, निर्मलाताई आहेत, यांना महाराष्ट्राचे दोन पुरस्कार मिळालेले आहेत, पण पुरस्कार त्यांच्या कार्यामुळे मिळालेले आहेत. पण हे पुरस्कार्थी हे दगड म्हणजे पायरीचे दगड होऊनच मागे राहिलेले आहेत. अहो, त्यांनी समाजाची सेवा केली म्हणून त्यांना पुरस्कार मिळाला, पण ते कधीही राजकारणात जाऊन त्यांनी सत्ता होऊन मूर्ती होण्याचा कधी प्रयत्न केलेला नाही. आणि म्हणून त्या मातेचा देखील सत्कार का करतो या देखील तुम्हाला कळलं पाहिजे. आणि म्हणून हा सत्कार फार महत्वाचा आहे. सम्राट पेपर हा कधीही बंद होणार नाही. आणि याच्यामध्ये सत्काराला आपण जसं काय जर हा जर का वृत्तपत्र हे जर कायमचं ठेवायचं असेल, जसं आपण सोसायटीचा सिंकिंग फंड असतो तसा हा वृत्तपत्राचा देखील सिंकिंग सिंकिंग फंड जर आपण तयार केला तर वर्तमानपत्र कधीही बंद पडणार नाही.
तरी पुरस्कार हा एक ना एक ना नावाला जो असतो, परंतु त्याच्या पाठीमागचा जो खरा कष्ट आहे, त्यांनी जो आयुष्यभर केलेला त्याग आहे, ह्या त्यागाचा चीज म्हणून हा एक पुरस्कार असतो. ताहिरभाईंचं तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ज्येष्ठ विचारवंत आहे आणि एक मुस्लिम मनुष्य डॉक्टर बाबासाहेबांचे विचार अख्ख्या महाराष्ट्रात पोहोचवतोय, याच्यापेक्षा गर्वाची गोष्ट दुसरी काही नाहीये. आणि त्यांना हा पुरस्कार भेटत खऱ्या अर्थाने हा बाबासाहेबांना समर्पित असा असेल. मी दत्ता सरांचं मनपूर्वक पुन्हा एकदा आभार मानतो आणि सर्व पुरस्कार्थींना खूप खूप शुभेच्छा देतो.
हा सत्कार जो तुम मला मिळालेला आहे तो सामाजिक कार्याचा आहे. सामाजिक कार्य करायला काही वेगळं नैपुण्य लागत नाही किंवा वेगळे काही क्वालिफिकेशन लागत नाही. आपण लहानपणापासूनच कामं करत आलेलो असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय की ह्या समाजकार्यातूनच राजकारण निर्माण होत असतं आणि तिकडे आपण राजकारण म्हटलं की ते दुसरीकडेच वळेल. पण त्याच्या आधी मी एक सांगते की सम्राट पेपर हा माझा जीवनातला एक पार्ट झालेला आहे. माझ्या घरात जर तुम्ही कधीही उभ्या उभ्या आलात तर तुम्हाला दिसेल दोन हजार सतरा पासूनचे सम्राट पेपर मी लावलेले आहेत इयर वाईज. तर हे कशासाठी? कारण त्याच्यामध्ये जी माहिती येते ती राजकीय, सामाजिक, कुठे कुठे काय झालं ती येते. आणि मधलं जे पान आहे ते मात्र आपलं मेंदू पोखरणार असतं. मेंदूला आपल्या अन्नदान करतं ते मधलं पान जे असतं ते, कारण त्याच्यात जे असतात लेख ते लेख प्रोफेसरांचे असतात, चांगल्या चांगल्या सामाजिक कार्यकर्त्यांचे असतात आणि ते वाचन केल्यावर पुढे काय म्हणून आपण दुसरी पण पुस्तकं वाचत असतो.
आज शिव मीम भीम हा समाज विचार आणि कर्म आणि कृतीने एकत्रित आलेला आहे. हा समाज असा जर का विचार आणि मनाने जवळ आला तर शासनकर्ती जमात म्हणून बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करणारा प्रति इतिहास जरूर निर्माण होईल. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी दशेत असताना फळ्यामागे ठेवलेले सवर्णांचे डबे वाटले जातील म्हणून बाल भिवबांना फळ्यावरचं गणित सोडू दिलं नाही. अपमानाच्या दळणात भरडलेल्या भिवबांनी जीवनाचा गुणाकार भागाकार करून भूमिपुत्र बहुजन बांधवांना कायमस्वरूपी बेरजेचं जीवन अधि जीवन जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला आहे. आणि हा अधिकार आज सम्राटच्या माध्यमातून आपल्या सगळी सर्वधर्मीय समाजाला कळालेला आहे, जाणलेला आहे. आपण एक मानवता धर्म जपावा. माझ्या विचारांना विराम देत असताना मी शेवटी एवढे म्हणेल की रात्र देतो आकाश, सूर्य देतो प्रकाश, वारा देतो श्वास, फुलं देतात श्वास, मेघा देतात पाणी, पक्षी गातात गाणी, झाड देतात छाया, माती देते माया, माणसाने प्रेम द्यावे, एकमेका हात घ्यावे, घेता घेता एक व्हावे, घेता घेता एक व्हावे. धन्यवाद. आपण माझा सत्कार केला त्याबद्दल.
आज मी वीस वर्षापासून सम्राटच्या समूहाचा एक वाचक म्हणून आणि एक जे जे हितचिंतक म्हणून सतत प्रयत्नशील राहिलेलो आहे, कार्यरत राहिलेलो आहे. आज सम्राट वर्धापन दिन साम- साजरा करत असताना आपण मी सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी सम्राट खपत नव्हता त्यावेळी दहा स्टॉलवर जायचो. सम्राट स्टॉलवर ठेवलेला नसायचा, परंतु रोज जायचो आणि साहेब सम्राट पेपर आहे का? दुसऱ्या दिवशी विचार विचारायला जायचो, सम्राट पेपर आहे का? असे जवळपास दहा स्टॉलवर मी जायचो, त्यातल्या आठ स्टॉलवाल्यांनी सम्राट पेपर चालू केला माझ्या खाली. आणि त्यामुळे वेडी म्हणून जरी जगांनी तो आम्हा दुषिले, पण या वेड्यांनी वेड लावले साऱ्या जगताप्रती. तो वेड, हा वेडा कोण आहे? तो हे दत्ताजी आहे.
आणि आपल्या सर्वांना ते वेड लावले साऱ्या जगताप्रती. सम्राटचा असो, समाज समाज सुधारण्याचा असो, सम्राट पेपर कसा वाढला जाईल, कारण दत्ताची आमची गेली वीस वर्षापासून ऋणानुबंध आहे आणि त्या दत्तासारख्या वेड्या माणसाने आम्हाला समाजकार्याचं एक एक दीपस्तंभ म्हणजे बोपोडी भागातील दत्ता म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला ज्ञात आहे.